महाविकास आघाडीचा मुंबईनामा जाहीर. महाविकास आघाडीचा जाहीरनामा मुंबईनामा या नावाने प्रसिद्ध. त्यानुसार प्रत्येक 3 महिन्यांनी महिलांची वैद्यकीय तपासणी केली जाणार. झोपडपट्टीमधील शाळेत आणि कमी उत्पन्न असणाऱ्या महिलांना फक्त 1 रुपयात सॅनिटरी नॅपकिन देणार. मच्छीमार समुदायासाठी 5 लाख रुपयांची कर्जमाफी, 25 लाख रुपये आरोग्य विमा आणि मोफत औषधं, धारावी प्रकल्प रद्द करणार, आरक्षण मर्यादा 50 टक्क्यांवरून हटवणार, महिलांना महिना 3000 रुपये तसेच वसतिगृहांची उभारणी, बेरोजगार तरुणांसाठी महिना 4000 रुपये देणार, अशा विविध प्रकारच्या सुविधा पुरवल्या जातील असे सांगण्यात आले. Police Warta News साठी प्रतिनिधी दिनेश पाटील सह व्हॉइस ओव्हर रवी बराथे.